शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती कोल्हापूर, आवक चार हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर दोन हजार शंभर, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे. बाजार समिती अकोला, आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार पाचशे, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आठशे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार सातशे, सर्वसाधारण दर एक हजार शंभर. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक सातशे सहासष्ट क्विंटल, किमान दर एक हजार सातशे, कमाल दर दोन हजार पाचशे, सर्वसाधारण दर दोन हजार. तसेच बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक दहा हजार चारशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर दीड हजार. तसेच बाजार समिती खेड चाकण, आवक दोनशे क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर सतराशे. बाजार समिती सातारा, आवक दोनशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार सहाशे, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास. बाजार समिती कराड, आवक एकशे पन्नास क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर दोन हजार. बाजार समिती सोलापूर, आवक चोवीस हजार सहाशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर दोनशे, कमाल दर दोन हजार तीनशे, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास. बाजार समिती येवला अंदरसूल, आवक चोवीसशे क्विंटल, किमान दर पाचशे पन्नास, कमाल दर चौदाशे बत्तीस, सर्वसाधारण दर तेराशे. बाजार समिती अमरावती, आवक पाचशे चार क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, दररोज शेती बाजार भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुम्हाला कोणत्या बाजार समितीचे बाजारभाव पाहायला आवडेल हे देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.